नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत नीता छगन भोसले हे कुटुंब आहेत. त्यांना 20 वर्षांतर मुलगा झालेला आहे, पुत्र त्यांना प्राप्त झालेला आहे. तर आपण त्याची चर्चा करूया. दादा, आपलं नाव पत्ता सांगा सुरुवातीला.
छगन बाबासाहेब भोसले, राहणार हिरकपुरी, तालुका पैठण, संभाजीनगर.
कसं वाटतं तुम्हाला, तुम्ही 20 वर्षानंतर बाबा झाले, कसं वाटतं? मुलगा झाला तुम्हाला, कसं वाटतं?
जीवनात म्हणजे चांगला दिवस वाटतो आम्हाला, पण लय दिवस बघितलं पण पडत
याच्या आधी तुम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल, तुम्हाला कुठंच यश आलं नव्हतं.
नाही. कुठं कुठं पण बघितलं पण यश आलं नाही. यांची माहिती झाली. सर आमचे देव म्हणून आम्हाला आज जरा जीवन चांगलं सुखी मिळालं आम्हाला.
बरोबर. ताईला ते? ताई, कसं वाटतंय 20 वर्ष तुम्ही आई झालात, तुमचं कुटुंब पूर्ण झालं, तुमचं स्वप्न पूर्ण झालं, काय भावना आहेत तुमच्या आता?
माझ्यापाशी शब्दच नाही बोलायला.
ते आनंद अश्रू आहेत तुमचे. आधी कसं वाटत जेव्हा तुम्हाला बाळ नव्हतं, कसं वाटत होतं त्यावेळेस?
खूप वाईट वाटत होत.
पण आता बेबी झाला ना.
आता खूप आनंद वाटतो.
आणि मुलगा झालाय, तुमचं कुटुंब पूर्ण झालेलं आहे.
हो, आता खूप आनंद वाटतो. पहिलं खूप वाईट वाटत होतं, लोक काही पण बोलत होते.
बरोबर.
सर आमच्यासाठी देवच ठरले. आम्हाला माहिती झाली तिथंच गावामध्ये. गावातून आमच्या तिथं पण खूप लोकांना इथे यश आलेलं आहे.
बरोबर.
हो.
मॅडम,
20 वर्षापासून हे पेशंट भरपूर ठिकाणी प्रयत्न करत होते, पण यांना कोणामार्फतच आपल्या हॉस्पिटलची माहिती भेटली. Dr. Yogesh Shinde सरांची माहिती भेटल्यानंतर त्यांनी ताबडतोब हॉस्पिटलला गाठ घातली आणि सरांनी त्यांची ट्रीटमेंट योग्य रीतीने करून आज ते व्यवस्थित त्यांना मस्तपैकी बेबी पण झालेला आहे आणि आज आम्ही त्यांना सुट्टी करतोय. कारण ह्या पेशंटला जेव्हा सरांनी या पेशंटला बघितलं त्यावेळेस भरपूर काही त्यांच्या स्कॅनमध्ये आढळून आलेले आहे. ओव्हरीचा प्रॉब्लेम्स, नंतर इंडोमेट्रियल थिकनेस, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सरांना आढळल्या होत्या. पण सरांनी योग्य ती ट्रीटमेंट केली आणि ह्या पेशंटला 20 वर्षानंतर आज बाळ झालेला आहे. बरोबर ना ताई? हं?
सरांचे आभार कसे वाटतात तुम्हाला 20 वर्षानंतर?
खूप चांगले वाटते.
सर, पूर्ण हॉस्पिटल स्टाफ, ट्रीटमेंट कशी वाटते तुम्हाला?
एकदम व्यवस्थित वाटते. त्यांनी लई सेवा केली आमची. टायमा टाईम आम्हाला काळजी घेतली,
आणि खर्च व्यवस्थित होता.
खर्च पण व्यवस्थित घेतला, जसा असेल तसंच घेतलं. सरांनी आम्हाला समजून घेतलं, कारण आम्ही दुसरे तिथे काम करत होतो.
बरोबर.
काय काम करत होता?
पण तरी पण सरांनी शेती करतो.
ठीक आहे. मित्रांनो, अत्यंत हलाखीची परिस्थिती असतानाही Dr. Yogesh Shinde सरांनी अत्यंत व्यवस्थित अत्यंत ट्रीटमेंट केलेली आहे आणि त्यांना मुलगा झालेला आहे. शेवटी मी आणि माझ्या परिवाराच्या वतीने या कुटुंबाला खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.